MBA अभ्यासक्रमाची bogus degree प्रमाणपत्र देणाऱ्या प्रशिक्षण संस्थेविरोधात ठाणे गुन्हे शाखेनं कारवाई केली आहे आणि या प्रकरणी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांविरोधात सानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. नागपूर येथील कोराडी रोड भागात असलेल्या Indian Institute of Management and Engineering संस्थेमधनं bogus प्रमाणपत्र दिली जात होती आणि या प्रकरणी संस्थेच्या व्यवस्थापक पल्लवी चौहान, संचालक नईम यांच्यावर गुन्हे दाखल झाले. हा प्रकार किती वर्षांपासून सुरू होता, अशा पद्धतीने अजून किती जणांना अशा प्रकारच्या bogus डिग्रीज देण्यात आल्यात याबाबत सध्या पोलीस अधिक तपास करत आहेत.
आमचा एक माणूस तयार केला की आणि त्याला सांगितलं की मला सर्टिफिकेटची गरज आहे, तर त्यांनी MBAचं सर्टिफिकेट 2007 सालाचं तुला आम्ही 60,000 रुपयात देऊ असं ते ठरलं. त्यानुसार त्या माणसाने ते सर्टिफिकेट दिलं. ते सर्टिफिकेट दिल्यानंतर आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याचा आम्ही झडती घेतल्यानंतर त्याच्याकडे बरेच सर्टिफिकेट आम्हाला मिळाले. त्यानंतर आम्ही त्याला सखोल विचारपूस केली. त्यानंतर त्याने सांगितलं की हे जे सर्टिफिकेट आहे ते मी नागपूरमधनं आणतो आणि नागपूरला एक इन्स्टिट्यूट आहे ती ह्या प्रकारचे सर्टिफिकेट वाटप करत असते. Indian Institute of Management and Engineering या ठिकाणी आम्ही झडती घेतली तर त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास 1200 सर्टिफिकेट मिळून आले. याच्यामध्ये BTechचे आहेत, इंजिनिअरिंगचे आहेत, त्यानंतर काही BBMचे आहेत, त्या डिप्लोमा आहेत. हे मॅक्झिमम डिग्री कोर्सेस त्या ठिकाणी सर्टिफिकेट, बनावट सर्टिफिकेट आम्हाला मिळून आले.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.